जय श्रीराम भावांनो. तर आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे बारदाना डोक्यावरती घेऊन. आता तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल की हा बारदाना याने डोक्यावरती का चालवला आहे? तर मित्रांनो, आपल्याला आज काढायची आपली बाजरी. चला तर मग काढूयात आज बाजरी. ही आपली कपाशी आहे, बघू शकता किती छान डोलावती आहे. तुम्ही म्हणता कपाशी म्हणतो आणि तूरच दाखवतोय. तर मित्रांनो, आपण कपाशीवरती कीड न पडू त्यासाठी आपण बांधाने तूर लावली. आतमध्ये बघू शकता कपाशीच आहे. चला तर मग भावांनो, आपण जाऊया बांधा बांधानी डायरेक्ट बाजरीत. चला आपण आलोय भेंडीजवळ. तुम्ही म्हणता ही भेंडी आहे की गवत आहे? तर मित्रांनो, आपण भेंडीच केली पण त्यात गवत उगलं, त्याला आपण तरी काय करणार, देवतारी त्याला कोण मारी. तर आपण आलोय आपल्या बाजरीत. कणीस बघू शकता किती भरदार आणि मस्त दिसतंय, किती छान कणसं डोलावतायत. आपल्याला थोडा डोकरांनी नाश केला आहे, तरी पण आपल्याला ही बाजरी काढून घ्यावं लागेल. सुरुवात करूया आपण बाजरी काढायला. तर मित्रांनो, आपण केली सुरुवात बाजरी काढायला आणि आता आपली थोडी बाजरी पाडून पण झाली आहे. तर आपण बाजरी पाडता पाडता थोडी टाइमपास पण करतोय, कॉमेडी पण करतोय. मला मम्मी थोडी रागवती बोलतीये,
पण भावांनो टेन्शन नाही घ्यायचं, व्हिडिओसाठी काही पण.
तर मम्मीला आपण देऊया डायरेक्ट ढिचक्या. तर अशा पद्धतीने आपण बाजरी पाडतोय. आपली बऱ्यापैकी बाजरी पाडून झाली आहे. बाकी बाजरी आपण उद्या पाडूयात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.